नमस्कार मंडळी, माझं नाव असा महेश बाने आणि मी तुमचं स्वागत करते कोकणी पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मग गावचा बाबांच्या मठात, तर जाऊया. आज पहिलो श्रावण शनिवार असा, तर जाऊया बाबांच्या डायरेक्ट मठात. तर चला दाखवते तुमका बाबांचो मठ. पिंटो शेपडे हलवता, योग बघता. ते रस्त्यावर चलतोय, चलत आहे. गाडी नाही आणू काय, गाडी गेलो भाव घेऊन, त्याच्यामुळे चलत फिरायचा. तर जाऊया पटपट, पाऊस येऊची शक्यता असा, न घेतले छत्री. तर जाऊया पटपट बाबांच्या मठात, पाया बिया पडाया आणि बाजार फिराया. चला फायनली लय मठाच्या आहे, आता जाऊया आतमध्ये. तर मी जाऊन इले भालचंद्र बाबांच्या मठात आतमधनं. हे बघा इकडे, आणि इकडे बाबांची गाडी आहे, व्यासपीठ, आणि इकडे बाजूबाजू मंदिरात काशी विश्वेश्वर. आज शनिवार असल्यामुळे ह्याच्यात पण जात आहे हनुमान मंदिर आणि दत्त मंदिर हे पण जात. हे काशी विश्वेश्वर मंदिर आहे, हे बघा इकडे जाऊया आतमध्ये. आता इकडनं पाया पडायला आहे ह्या मारुती मंदिर, ह्या दत्त मंदिर, तिकडे जाऊया. चल लय तेले DP रोडला इकडे. आता घेऊचाच नका बूट, म्हणजे सँडलच. जाऊया सँडल घेऊ आता, बघूया हे त्या मॉलला सँडलचं दुकान, हे जाऊया घेऊया सँडल, कप घरात जाऊया. चला पहिलं मोडगेट बूट घेतो आणि इथले सँडल हे बघा. जाते घरात, घराकडे जाऊन दाखवते तुमका कसले घेतले ते. जाऊया घरात. तशेले घरात तो बघा कसलो पाऊस. घरात गेलाय आणि पाऊस पडाक सुरुवात झालो. गेलोय तो बघा. आणि ह्या बघा नवीन चप्पल माझा. ही मणपी इकडे होती हय ह्या खोलयेत. आता गणपतीचा आमचा इकडे ह्या खोलयेत लॉका दाखवते तुमका. वर्षी हय होतो गणपती हो बघा. आता जागा चेंज केला गणपतीचे, त्या खोलीत केलं तिकडची खोली दाखवते आता. ही बसली आई आणि काकू. आता जाऊया त्या खोलीत. ही बघा नवीन खोली देवाची. इकडे इकडे नवीन ओटो बांधलं गणपतीसाठी, तिकडे होतं त्या खोलीत. आणि इकडे फरशी बसवलेली आहे बघा वरती. आणि इकडे भजनाचं सामान हा, पेटी आहोत. तिकडे काय स्पीकर असतले आणि तिकडे नागोबा. तो बघा ओटो बांधलेली पप्पानीच आणि लादी बसवलेली आहे. यावर्षी इकडे गणपती. आणि इकडे देवाची खोली इकडेच केलं ह्या वर्षी, तिकडे होती. आणि तिकडे जेवणाची खोली ह्या ओटो हा, थंय देव होते आधी. आता इकडे येलो, इकडे आणलं देवांका. आणि गणपती पण इकडेच. तुमका जर ही व्हिडिओ आवडली असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटाया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.